अकोला जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना शुक्रवारी जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात घडली असून रुग्णांना तात्काळ मदत करणारी 108च्या रुग्णवाहिकेला आग लागल्याने रुग्णांना जीवन देणारी ही रुग्णवाहिका आजारी दिसून येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातून रुग्ण वाहून नेण्यासाठी आलेल्या रुग्णवाहिका 108मध्ये अचानक वायरिंग शॉर्ट झाल्याने किरकोळ आग लागली. या घटनेमुळे रुग्णवाहिकेत असलेल्या रुग्ण, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मनपाच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी तात्काळ धाव घेत आग विझवण्याचे काम केले. याप्रसंगी मेस्कोच्या जवानाने रुग्णवाहिकेत असलेल्या अग्निरोधक यंत्राचा वापर करून आग आटोक्यात आणली. रुग्णवाहिकेत असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळीच सूक्ष्म बुद्धिमत्ता दाखवून रुग्णवाहिकेत असलेली महागडे उपकरणे आणि ऑक्सिजन सिलेंडर बाहेर काढले. यामुळे मोठी दुर्घटना टळण्यास मदत झाली. या घटनेने रुग्णवाहिकांच्या देखभाल आणि दुरुस्तीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासन कोट्यवधी रुपये रुग्णवाहिकांच्या देखभालीसाठी खर्च करते, तरीही अशा प्रकारच्या घटना घडत असल्याने आरोग्य यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेनंतर अकोला जिल्हा प्रशासनाने रुग्णवाहिकांच्या देखभालीसाठी त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहे. रुग्णवाहिकांची नियमितपणे तपासणी आणि दुरुस्ती होणे गरजेचे आहे. तसेच रुग्णवाहिकांमध्ये अग्निशमन यंत्रे आणि इतर सुरक्षा उपकरणे कार्यक्षम असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. आरोग्य यंत्रणेने या घटनेतून धडा घेऊन भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी आवश्यक ती पावले उचलणे गरजेचे आहे.